नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आपल्या स्वतःच्या आपल्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Saisharaja ॲस्ट्रोवास्तू. आणि जसं आपल्याला विदित आहे की आम्ही या चॅनलच्या माध्यमातून ॲस्ट्रॉलॉजी आणि वास्तू या विषयांवरती जे छोटं थोडंफार ज्ञान आम्ही संग्रहित करतो ते आपल्याला देण्याचा प्रयत्न करतो. तर आम्ही एक सिरीज सुरू केली होती सुरुवातीलाच की या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला कुंडलीमध्ये जी बारा घरं असतात तर ती नेमकी काय आहेत आणि त्याच्यामधून आपल्याला काय समजायला मिळतं, काय बघायचं त्या घरांमधून. जसं मी आधी म्हटलं की ती घरं स्थिर असतात, त्यातल्या राशी बदलतात. म्हणजे आपलं पहिल्या घरामध्ये एक असेल, दोन असेल, तीन असेल, तसंच दुसऱ्या घरामध्ये एक असेल, दोन, राशी बदलते पण घरं स्थिर असतात. तर आपण घर नंबर एक ज्याला लग्न म्हणतात तर त्याच्याबद्दल आपण आधीच्या एका व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली. आज आपण बघणार आहोत की कुंडलीचं दुसरं घर हे नेमकं कशाशी संबंधित आहे आणि ते आपल्याला काय दर्शवतं. तर मित्रांनो, कुंडलीतलं हे दुसरं घर आम्ही आपल्या समजण्यासाठी ही कुंडली इथं लावलेली आहे, ज्याच्यामध्ये हे दुसरं घर मार्क केलेलं आहे. तर हे घर हे स्थिर असतं, याच्यामध्ये नंबर वेगळे असतील तेव्हा त्या राशी असतात त्या वेगळ्या असू शकतात, पण ह्या घराचा नंबर दोन आहे तो अखेरपर्यंत दोनच असतो, त्याच्यामध्ये काही बदल होत नाही. तर हे जे दुसरं घर असतं कुंडलीतून, तर याच्यातून प्रामुख्याने धन, कुटुंब आणि वाणी या प्रमुख तीन गोष्टी आहेत, ह्यांच्याकडे बघितलं जातं, म्हणजे या गोष्टी पाहिल्या जातात. जर आपल्याला बघायचं आहे की आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला धन किती मिळेल, कसं मिळेल, केव्हा मिळेल, तर आपल्याला या दुसऱ्या घरातून पाहावं लागतं. जेव्हा आपले दुसरं घर अधिक सक्षम असेल, या दुसऱ्या घरामध्ये शुभफल देणाऱ्या ग्रहांचं तिथं ब बसलेले असतील, ते त्यांचं तिथे योग झालेला असेल, चांगले योग घडलेले असतील, तिथे कुंडलीमध्ये योग पण असतात आणि काही दुर्योगसुद्धा असतात. तर या दुसऱ्या घरामध्ये काही चांगले योग घडले असतील, काही त्याला आपण राजयोग म्हणतो, असे काही राजयोग तिथे निर्माण झाले असतील तर आपल्याला विपुल प्रमाणामध्ये धन मिळायचं इथून आपल्याला समजतं, पाहता येतं. आणि ते कधी मिळेल ते आपल्याला दशा अंतर्दशामध्ये आपल्याला कळतं की केव्हा आपले जेव्हा दशा येते, अंतर्दशा येते, त्यावेळेस आपल्याला ते धन आपल्याला मिळत असतं. त्याच्यानंतर आपली वाणी ही कशी असेल, समजा दुसऱ्या घरामध्ये जर आपल्याला इथे शुभ फल देणारे ग्रह असतील, शुभ फल देणारे ग्रह म्हणजे कोणते, तर शुक्र असतील, बुध महाराज असतील, चंद्र असतील, त्याच्यानंतर गुरु असतील, तर ही शुभ फल देणारे ग्रह आहेत. तर या हे जर तिथे असतील तर आपली वाणी चांगली असते, बोलणं चांगलं असतं, लोकांबद्दल आपल्याला आत्मीयता असते, प्रेम असते, आपल्या त्या बोलण्यामधून ते उघडतं. बुध महाराज असतील तर काय होतं, तर त्या ठिकाणी मनुष्य हुशारीने, अत्यंत चलाखीने आपल्या गोष्टी मांडतो, बोलतो. गुरु असतील तर वाणीमध्येच आपल्याला दिसून येतं की एक प्रकारचं गांभीर्य आहे, एक प्रकारची आध्यात्मिकता आहे, हे सगळं गुरु महाराजांच्या तिथं असल्याने होतं. तसं अशा या वेगवेगळ्या ग्रहांचं त्या प्रत्येक सेकंड घरामध्ये, दुसऱ्या घरामध्ये असं वेगवेगळे आपल्याला परिणाम जाणवतात. त्याच ठिकाणी एखादा पाप फलप्रदाता ग्रह असेल, जसं शनी झाले, राहू झाले किंवा केतू महाराज झाले, तर आपल्या वाणीमध्ये एक प्रकारची कटुता येण्याची शक्यता असते.
तिसरं, आपलं जे कुटुंब आहे ते सुद्धा आपण या दुसऱ्या घरापासूनच पाहतो. म्हणजे जर आपलं जे इमिडिएट नियर बाय कुटुंब जे असतं, आपण ज्यांच्यासोबत राहतो, तर ते आपण या दुसऱ्या घरातून बघित बघतो. म्हणजे जर आपलं दुसरं घर चांगलं असेल, शुभ ग्रहांचं तिथे येणं असेल, बसणं असेल, तिथं त्यांचं चांगले योग झाले असतील, तर आपल्याला कुटुंबापासून योग्य असं प्रेम, सन्मान आणि आपुलकी याची प्राप्ती होते. पण हे जर तिथं पापफल प्रदाता ग्रहांचं तिथं वर्चस्व असेल, त्यांचे काही दुर्योग झाले असतील, तर आपल्याला पाहायला मिळतं की कुटुंबातून आपल्याला मान सन्मान मिळत नाही. बऱ्याचदा कुटुंबासोबत आपले वादविवादसुद्धा होतात आणि त्याची परिणती या अयोग्य अशा गोष्टींमध्ये सुद्धा होण्याची शक्यता असते. त्यामुळे हे दुसऱ्या घराचं, कुंडलीतलं जे दुसरं घर आहे त्याचं एक साधारण ठोकळ स्वरूपात आम्ही आपल्याला माहिती दिली. आपण कमेंट करून कळवा की आपल्या दुसऱ्या घरामध्ये कुठले ग्रह विराजमान आहेत आणि कोणते योग झालेत आणि आपल्याला काय अनुभव येतात आपल्या कुटुंबासंबंधात, आपल्या वाणी संबंधात आणि आपल्या धनासंदर्भात. किंवा कोणी आपल्या ओळखीचं असतील, आपल्याला वाटतं की त्यांची वाणी ही अशा प्रकारची आहे आणि त्याचं कारण की हे ग्रह तिथं बसले आहेत, किंवा तुम्ही आम्हाला विचारा की एखाद्याचं कमेंटमध्ये की एखाद्याची वाणी अशी तर तिथं काही परिणाम होऊ शकतो, आम्ही आपल्याला सांगायचा प्रयत्न करू. एक प्रकारे आपण आदानप्रदानाचं काम या माध्यमातून करू शकतो. त्याशिवाय हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आमच्या व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका आणि हो, आमचं हे जे चॅनल आहे त्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा अजिबात विसरू नका. आम्ही कामना करतो की आपल्याला ईश्वर आपल्या आयुष्यामध्ये योग्य ते धन देवो, आपली वाणी जी आहे ती मधुर असो, आपल्या वाणीच्या माध्यमातून लोकांना प्रसन्नता मिळो आणि आपलं जे कुटुंब आहे हे आपल्यावर अपार प्रेम करणारं, आपुलकीचं आणि आपल्याला जे समाजामध्ये मान सन्मान असावा तोही आपल्या कुटुंबाच्या माध्यमातून आपल्याला मिळावा ही ईश्वराचरणी प्रार्थना करतो आणि आजचा व्हिडिओ तो थांबवतो. धन्यवाद. जय श्रीराम.